ग्रामीण भागातील पूर्णानगर येथील गजानन महाराज मंदिराच्या दरवाजाचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने दानपेटीतील नगदी रक्कम लंपास केल्याची घटना घडली होती. आता याच घटनेचा amravati gramin गुन्हे शाखा पथकाने तपास लावला असून तीन चोरट्यांच्या मुसक्या आवरल्या. पोलिसांनी या प्रकरणात तेरा हजार नऊशेचा मुद्देमाल जप्त केलाय.
amravati gramin पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असलेल्या पूर्णानगर आसेगाव येथील गजानन महाराज मंदिरात सत्तावीस जुलैच्या रात्री अज्ञात चोरटे प्रवेश करून मुखवटा चोरी करून पसार झाले होते. या घटनेत आसेगाव पूर्णा पोलिसांनी अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हे दाखल केले होते. अखेर याच घटनेच्या तपासात ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने तीन चोरट्यांना ताब्यात घेतले. चांदूर बाजार तालुक्यातील तळणी पूर्णा येथे राहणारा बत्तीस वर्षीय अजय गोवर्धन दांडगे, वलगाव राहणारा पंचवीस वर्षीय आरोपी शकील खान रसूल खान, तर वलगाव कसाबपुरा राहणारा तीस वर्षीय आरोपी एजाज खान बशीर खान या तिघांना ताब्यात घेतले. या प्रकरणात बारा हजार रुपये किमतीचा चोरी गेलेला मुखवटा पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपी अजय दांडगे यांनी यलकेपूर्णा येथील मंदिरात तर वरुड येथील चोरी केल्याची पोलिसांसमोर कबुली दिली. पोलिसांनी मंदिरातून चोरी केलेले नगदी तीन हजार नऊशे रुपये तर इतर तीनही आरोपींकडून एकूण तेरा हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई amravati gramin पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने ग्रामीण गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन पवार, पोलीस कर्मचारी युवराज मानठोडे, रवींद्र वराडे, स्वप्नील तोवर, सागर नाठे, शांताराम सोनोने, संजय प्रधान यांनी केली.